बघा हा बाळांनो, आता आपण झाड बघायला आलोय हा. आणि झाडाचं खोड, झाडाचं पान, झाडाचं फूल, हा या सगळ्या गोष्टी आपण बघण्यासाठी बाहेर आलोय की नाही. मग बघा इथं कशाचं झाड दिसतंय बघा हा, तुम्हाला सांगा बघू हे कशाचं झाड आहे? कशाचं आहे? पेरूचं आहे. आणि पेरूच्या इथं ह्या बाजूला हे कसलं आहे सांगा? नारळाचं झाड आहे, बरोबर. आणि बघा हा इथं इथं हे कसलं आहे सांगा बघू झाड. इथं ते जास्वंदीच्या फुलाचं झाड आहे हा. आणि हे कशाचं आहे सांगा बघू?
लिंबाचं.
लिंबूचं झाड आहे, बरोबर. आता मला सांगा, थांब, हे बघ, ह्याला काय म्हणायचं?
पान.
पान म्हणायचं. ह्याला काय म्हणायचं?
पान.
पान. आणि ह्याला काय म्हणायचं? खोड. खोड काय म्हणायचं ह्याला?
फूल. फूल.
खोड म्हणायचं. आणि इकडे सरका, ह्याला काय म्हणायचं सांगा?
हेला फूल.
फुल आहे का हे?
होय.
सरळ बघा, पडलं काय खाली?
होय.
हे हे हा, हे फुल आहे का हे बाळ?
काय मॅडम? नाही.
मग काय?
कली.
हा, काय ते?
कळी.
कळी आहे, कळी. हा, आणि फुल कुठे आहे बघा, फुल ते उमललेलं नाहीये इथं. हा, ती कळी आहे. कळलं तुम्हाला? आधी कळी येते आणि मग कळीच्या नंतर काय तयार होतंय? फुल तयार होतंय. तिथं फुल आहे बघा, दिसतंय का बघा इकडं? हे बघा, ते लाल फुल दिसतंय काय? हा, दिसलं का तिथं आत? ते कशाचं फुल आहे? कशाचं फुल आहे ते?
लाल.
जास्वंदाचं फुल आहे. जास्वंदाचं फुल कुणाला आवडतं?
ला देवाला.
कुठल्या देवाला?
घरातल्या गणपतीला.
गणपतीला. आणि त्या फुलाचा रंग कसला आहे?
लाल.
लाल. आणि ह्या पानांचा रंग कसला आहे?
हिरवा.
हिरवा, बरोबर. आणि मग खोड कशाला म्हणायचं, पान कशाला म्हणायचं, कळी कशाला म्हणायचं, फुल कशाला म्हणायचं, कळलं काय तुम्हाला? हा, आता ह्या पेरूच्या झाडाला काय पेरू लागलेले नाहीत. हा, इथे ह्या पेरूमध्ये एक छोटीशी इथं कळी दिसायला लागल्या बघा, ही कळी आहे की नाही? ह्या कळीचा मग नंतर पेरू फुल येते आणि मग नंतर काय होते, अं, पेरू तयार होतोय. हा, कळलं? आणि ह्या झाडांची मुळं कुठं असतात सांगा? मुळं खाली एकदम जमिनीमध्ये असतात.
खाली.
कुठं असतात?
खाली.
जमिनीमध्ये मुळं असतात. ती मुळं काय केलेली असतात, या झाडाला गट घट्ट रोवून ठेवलेली असतात. हा, त्या मुळांच्या मुळं मुळं ती मातीमध्ये असतात आणि ती मुळं काय केलेली असतात, असं घट्ट झाडाला धरून ठेवलेली असतात. आणि म्हणून झाड असं वरती जातंय, खाली पडत नाही, ते झाड व्यवस्थित उभं राहतंय. हा, त्या मुळांच्या मुळं झाडाला काय मिळतंय? सगळं अन्न पाणी, त्या झाडाला जे जे लागतंय ते सगळं मिळतंय.
कळलं तुम्हाला? हात लावला तुम्ही झाडाच्या खोडाला हात लावला की नाही, पानांना हात लावला की नाही? स्पर्श करायचा, हात लावायचा झाडाच्या पानांना, फुलांना, खोडाला. हा.
फुल का तोला?